नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार. तर आज आलेले आहे एकादशी, अजा एकादशी, श्रावण महिन्यातील एकादशी. तर ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. तर या दिवशी भगवान विष्णूंच्या होतील तितक्या सेवा, पूजा आणि नामस्मरणही करावे. प्रत्येक महिन्यातला दोन एकादशी येतात आणि हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. यासोबतच आज गुरुवारही आहे, तर यामुळे हा योग दुर्मिळ योग आहे. तसेच श्रावण महिन्यातील एकादशीही आहे. तर प्रत्येक एकादशीचं वेगळं महत्त्व असतं. तर या दिवशी भगवान विष्णूंची मनापासून पूजा केल्याने आपले सर्व संकट, अडचणी या दूर होतात. या दिवशी व्रतही केले जाते. तर हे व्रत केल्याने मोक्ष प्राप्त होते. तसेच आपल्याकडून कळत नकळत जर काही पाप झाले असतील तर तेही या एकादशीच्या व्रत केल्याने नष्ट होते. आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात. तर हा दिवस खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. यासोबतच या दिवशी आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवाही करत असतो. तर असेच काही उपाय आपल्याला आजच्या दिवसभरामध्ये करायचे आहे. तर ते कोणते उपाय करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी काही उपाय केले तर त्याचे फळही आपल्याला शीघ्र मिळतात आणि यासाठीच आपल्याला असे काही साधे सोपे उपाय हे आजच्या दिवशी करायचे असतात. तर हे उपाय केल्याने तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तुमच्या जे काही अडचणी, जे काही संकट असतील तर तेही कमी होतील. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. तर श्रावण महिना हा संपत आला आहे आणि आज गुरुवार आहे आणि हा श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. तर आज अजा एकादशी पण आहे. तसेच या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे आणि यामुळेच वाईट पाप हे सर्व नष्ट होते. यासोबतच आपल्या यशाचे मार्ग मोकळे होते. त्यामुळे जवळच जर पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही अवश्य स्नान करा आणि शक्य नसेल तर तुम्ही गंगाजल आणून अंघोळीच्या पाण्यातही टाकू शकता. तर प्रत्येक एकादशी तिथीला तुम्ही हे करावे. म्हणजे जवळपास जर तुमच्या पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन स्नान करावे किंवा गंगाजल आणून आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून या पाण्याने आपण अंघोळ करावी. तर अशा शुभ तिथींना अंघोळीच्या पाण्यात आपण गंगाजल टाकून अंघोळ केली तर त्याचे आपल्याला फळही मिळते आणि आपले जे काही दोष, जे काही पाप असतील तर ते नष्ट होतात. तर बघा, जर तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी येत असतील, कर्ज हो कर्ज आहे, पैसा येतो पण तो टिकत नाही, तर यासाठी आज एकादशीला दिवसभरामध्ये तुम्हाला केव्हाही केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. तर केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे आपल्याला केळीच्या झाडाची आज पूजा करायची आहे. तर ही तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर केळीच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि एक तुपाचा दिवाही लावायचा आहे. यासोबतच अकरा प्रदक्षिणाही घालायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. तसेच तुम्हाला जमेल तर विष्णू सहस्रनामाचे तिथेच बसून पठणही करा. तर खूप उच्च कोटीची सेवा आहे भगवान विष्णूंची.
तसेच या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीचीही पूजा करावी. तर आपल्या घरामध्ये तुळस ही असतेच, तर तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळेच एकादशी तिथीला आपल्याला तुळशीचीही पूजा करायची असते. एकादशीला तुळशीला हात लावत नाही, पण तरीही तुळशीची तुम्ही पूजा करू शकता. तर हात न लावता आपल्याला लांबूनच तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे तुपाचा आणि दुरूनच आपल्याला अशी पूजा करायची आहे. यासोबतच तुळशीजवळ हळदीने स्वस्तिक काढा आणि हळद त्यावरती हळद कुंकू अर्पण करा आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. यासोबतच तुम्हाला प्रदक्षिणा घालता आल्या तर प्रदक्षिणाही घालायची आहे आणि प्रदक्षिणा करत असताना घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या नमा या मंत्राचा पठणही करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. तर यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, दरिद्री नष्ट होते. त्यानंतर आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आपल्याला एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहे आणि हे एका ही सर्व नाणी हळदीच्या पाण्यामध्ये आपल्याला बुडवायची आहे आणि बुडवून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि ही प्लेट आपल्याला ब्ला बालकृष्णांच्या फोटोसमोर ठेवायची आहे किंवा विष्णूंचा फोटो असेल तर त्यासमोरही ठेवा आणि त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अर्पण करा आणि धूपदीप लावायचा आहे, ओवाळून घ्यायचं आहे आणि ही नाणी तशीच दिवसभर आपल्याला तिथेच ठेवायची आहे देवघरासमोरच. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही नाणी एका लाल कपड्यामध्ये बांधून ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते. तसेच एखादा व्यवसाय असेल आणि तिथेही तुम्ही ही पोटली करून ठेवू शकता. त्यानंतर कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नसेल तर यासाठी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि त्याच्या पानावर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लिह लिहायची आहे आणि भगवान विष्णूंना हे पान अर् अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पान वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. यासोबतच गायीचीही पूजा करायची आहे. तर गाईला चपाती आणि गूळ खाऊ घालायचं आहे. तर गाय ही साक्षात माता लक्ष्मीचंच रूप मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक एकादशीला गायीचीही पूजा करायची आहे. तर अवश्य आज एकादशीच्या निमित्ताने आज दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा हे साधे आणि सोपे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.